महावितरण सध्या स्मार्ट मीटरचे नाव बदलून स्मार्ट TOD या नावाने मीटर लावले जात आहे. नवीन मीटरमुळे वीज बिलात भरमसाठ वाढ झाली आहे. वाढत्या वीज बिलामुळे ग्राहक हैराण झाले आहेत. स्मार्ट TOD metre मोफत बसवणे सांगून वीज दरातून त्याचा खर्च वसूल केला जाणार असल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून 23 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता महावितरणाच्या रत्नागिरी कार्यालयावर धडक मोर्चा काढणार आहे. महावितरणाने स्मार्ट प्रीपेड मीटर हे कंपनीच्या खर्चाने मोफत लावणार अशी फसवी जाहिरात केली. केंद्र सरकारचे अनुदान वगळता उर्वरित खर्च वीज दरवाढीच्या रूपाने ग्राहकांच्या खिशातून वसूल केला जाणार आहे. सध्या ज्या ठिकाणी स्मार्ट TOD metre बसवले आहेत, त्यांचे वीज बिल दुप्पट येऊ लागल्याने वीज ग्राहक हवालदिल झालेत. पावसाळ्यात विजेचा वापर कमी असताना दुप्पट बिल येते, मग उन्हाळ्यात वीज बिल किती येईल, असा प्रश्न वीज ग्राहकांना पडला आहे. स्मार्ट TOD मीटरच्या विरोधात 23 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता नासणे रोड येथील माजी खासदार विनायक राऊत यांच्या संपर्क कार्यालय ते महावितरणाच्या अधीक्षक अभियंता कार्यालयापर्यंत मोर्चा काढून शिवसैनिक अधिकाऱ्यांना जाब विचारणार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि माजी खासदार विनायक राऊत, उपनेते आणि माजी आमदार बाळ माने, जिल्हा संपर्क प्रमुख सहदेव बेटकर, जिल्हा प्रमुख दत्ताजी कदम आणि बाळा खेडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मोर्चा काढण्यात येणार आहे. The police news bureau, Mumbai.